श्री स्वामी समर्थ. तुमच्याही घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर काही नियम आपल्याला पाळायचे आहेत किंवा काही नियमांनुसार आपल्याला आपल्या घरामध्ये महाराजांचा फोटो आणि मूर्ती ठेवायची आहे, काही नियम आपल्याला फॉलो करायचे आहेत. तर त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला या चॅनलवरती स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराजांच्या सर्व सेवा पाहायला भेटतील. तर बघा, आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर आपण काय करतो, घरामध्ये कुठेतरी खिळा ठोकतो आणि त्या खिळ्याला आपण महाराजांचा फोटो लावत असतो, भिंतीला म्हणा कुठे म्हणा, आणि तो फोटो आपण तसा लावतो. पण स्वामी समर्थ महाराजांचा फोटो कधीच असा लटकून ठेवायचा नसतो. तुम्हाला जर भिंतीला फोटो लावायचा आहे तुम्ही अवश्य लावा, पण त्या फोटोच्या खाली तुम्हाला लाकडी फळी किंवा एखादी काचेची स्लाइड तयार करायची आहे आणि त्यावरती तुम्हाला हा फोटो ठेवायचा आहे. म्हणजे वरती तुम्ही खिळ्याला लावा, पण त्या फोटोच्या खाली बरोबर तुम्हाला लाकडाची फळी किंवा काचेची स्लाइड आली पाहिजे आणि त्याच्यावरती असा फोटो तुम्हाला तो लावायचा आहे. तो डायरेक्टली लटकवायचा नाही, हा एक नियम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. दुसरी गोष्ट, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो जर आपल्या घरामध्ये आहे तर त्याची दररोजच्या दररोज पूजा होणं गरजेचं आहे. तुम्ही दररोज सकाळी आपली नित्य देवपूजा करत असताना महाराजांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसा, मूर्ती असेल तर पाण्याने का होईना पण अभिषेक करा. त्यानंतर तुम्हाला महाराजांना अष्टगंध लावायचा आहे. हिना अत्तर महाराजांना अतिशय प्रिय आहे. तुम्ही अष्टगंधामध्ये हिना अत्तर टाका, त्याचं मिश्रण करून ते तुम्ही अत्तर म्हणजे अत्तर मिक्स केलेलं जे अष्टगंध आहे ते तुम्ही महाराजांच्या कपाळी लावू शकता. दुसरी गोष्ट, महाराजांना धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायची आहे, अक्षता, फुले वाहायचे आहेत. म्हणजे यथाशक्ती आपल्याला दररोजच्या दररोज महाराजांची विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. महाराजांना मुजरा करायला विसरायचं नाहीये. त्याचप्रमाणे महाराजांना तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्ही घरामध्ये जे काही जेवण बनवता सकाळी आधी तुम्ही महाराजांना नैवेद्य दाखवा, मग तुम्ही जेवण करा आणि संध्याकाळी सुद्धा आधी नैवेद्य दाखवा, मगच जेवण करा. महाराजांच्या फोटोला, मूर्तीला कधीही पडदा लावायचा नाही, कारण पडदा हा फक्त मठामध्ये आणि केंद्रामध्येच लावला जातो. आपल्या घरी आपल्याला पडदा हा लावायचा नसतो. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर तुम्ही एकतरी फोटोवरती छोटीशी का होईना पण एखादी जी आर्टिफिशियल माळ असते ती तुम्हाला त्या फोटोला घालायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीसाठी पण बघा छोट्या छोट्या माळ मिळतात, त्या तुम्ही माळ घालू शकता. महाराजांना तुम्हाला घरातून बाहेर जात असताना मुजरा करायचा आहे. घरातून बाहेर जात असताना महाराजांना प्रार्थना करून जायचं आहे की मी या या कामासाठी चाललेले आहे, तुम्ही माझ्यासोबत चला आणि माझं हे काम व्यवस्थित होऊ द्या, मला परत घरी सुखरूप आणा, किंवा मुजरा करून तुमचे जे काही कामासाठी तुम्ही चाललाय त्यासाठी आशीर्वाद घेऊन जा. तुम्ही असंही म्हणू शकता की महाराज मी बाहेर चाललेलो आहे, तुम्ही घरामध्ये थांबून माझ्या घराचं रक्षण करा.
जेव्हा तुम्ही बाहेरून कामावरून याल तेव्हा तुम्हाला आलं की महाराजांना मुजरा करून धन्यवाद द्यायचा आहे की महाराज मी या या कामासाठी गेलो होतो, माझं ते कामही झालं, मी व्यवस्थित गेलो आणि मला व्यवस्थित तुम्ही सुखरूपपणे घरी आणलं. त्यामुळे महाराजांना धन्यवाद द्यायला कधीच विसरायचं नाही, कारण तुम्ही कुठेही जात असाल महाराजांना सोबत घेऊन चाल गेलात तर महाराज तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित नेतात, व्यवस्थित आणतात, तुमचं व्यवस्थित काम होतं आणि तुमच्या कुटुंबाचं सुद्धा संरक्षण महाराज करत असतात. दुसरी गोष्ट, महाराजांचा फोटो कुठल्या दिशेला लावावा? तर महाराजांचा फोटो पूर्व किंवा पश्चिम या दोन दिशेला तुम्हाला लावायचा आहे. आणि जेव्हा पण आपल्या घरामध्ये मासिक पाळी आलेली असेल तर आपली जी सावली आहे ती महाराजांच्या फोटोवर पडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. काही असे छोटे छोटे नियम आहेत, जर हे नियम तुम्ही पाळले ना तर तुम्हाला महाराज प्रसन्न नक्कीच होणार. कारण आपल्याला कुठलीही गोष्ट सेवा करत असताना, आपल्याला कुठल्याही देवाची भक्ती करत असताना काही नियम सुद्धा पाळावे लागतात. आणि हे नियम खूप पाळण्यासारखे म्हणजे खूप लक्षात ठेवून पाळायचे तसं नाही, तर आपल्याकडून ह्या गोष्टी नित्य घडतच असतात. फक्त या गोष्टींचं व्यवस्थित आपल्याला लक्ष ठेवून करायचं आहे. महाराजांच्या आपल्या घरामध्ये पूजा झाली पाहिजे, त्याचप्रमाणे आरती करा, नित्यसेवा महाराजांची करा, स्वामी चरित्र सारामृतचे दररोजचे तीन अध्याय पठण करा, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, नाही होत एक माळ करा, अकरा वेळा तारक मंत्र म्हणा, तोही नाही होत एक वेळा तारक मंत्र म्हणा, पण ही नित्यसेवा महाराजांची करत चला. महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, ते आपल्या घरामध्ये वास करतायत आणि कायमस्वरूपी वास करणार आहेत. त्यामुळे आपले जर ब्रह्मांड नायक, चालक, मालक, पालक जर आपल्या घरात वास करत असतील तर आपल्याला आपली वर्तणूकही चांगली ठेवायची आहे. कोणाविषयी वाईट बोलायचं नाही, कोणाचं काही चांगलं झालंय तर आपण त्याच्याकडे वाईट दृष्टीने कधीच पाहायचं नाही, चांगल्या दृष्टीनेच आपण त्याच्याकडे पाहायचं. दुसऱ्यांच्या आनंदामध्ये आपल्याला आनंद होता आला पाहिजे. कोणाविषयी नकार नकारात्मक विचार आपल्याला करायचा नाहीये, कोणाला शिवीगाळ करायची नाही, वादविवाद करायचा नाही, भांडण तंटे करायचे नाही. घरामध्ये सकारात्मक वातावरण कसं राहील या गोष्टीचं आपल्याला भान ठेवायचं आहे. पाहुणे आल्यानंतर आपण कसं चांगलं वागतो, त्यांच्यापुढे आपण कसं आपल्या घराचं सगळं चांगलं एन्व्हायरमेंट दाखवतो. तर महाराज तर ब्रह्मांड नायक आहेत, ते आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करणार आहेत. तर आपल्याला आपल्या घरामध्ये चांगल्यात चांगलं कसं वातावरण राहील याची काळजी घ्यायची आहे. तर अगदी छोटे छोटे नियम होते. जर तुमच्याही घरामध्ये महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तुम्हाला हे नियम आवर्जून पाळायचे आहेत. महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर हे नियम नक्की पाळा, महाराजांची सेवा करत चला आणि इतरांना सुद्धा सेवा सेवेमध्ये सहभागी कसं करता येईल याची काळजी घ्या. दुसरी गोष्ट, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्ही सर्वांसोबत शेअर करा. म्हणजे महाराजांची पूजा करत असताना, सेवा करत असताना काही नियमांचं जे पालन करावं लागतं ते त्यांना सुद्धा समजेल आणि कुठेतरी नकळत तुम्ही शेअर केल्यामुळे तुम्ही सुद्धा पुण्याचे भागीदार ठराल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.